नमस्कार. भारतीय सनातन धर्म म्हणजे हिंदू धर्म. नुसता हिंदूच नाही तर भारतीय सनातन धर्मांच्या मध्ये भारतीय अनेक धर्मांचा समावेश होतो, ज्यात हिंदू, जैन, बौद्ध, शीख हे सुद्धा धर्म येतात. ही सगळी धर्म या मातीत जन्माला आलेली आणि या मातीत वाढलेली. या सगळ्या धर्मांचा इथल्या संस्कृतीशी नातं आहे, इथल्या संस्कृतीशी नाळ जोडलेली आहे. म्हणूनच हे धर्म इथल्या मातीत वाढू शकले, मोठे होऊ शकले. या खंडप्राय देशामध्ये आपापल्या धर्माचा विस्तार करता यावा आणि या धर्मांना, वाढणाऱ्या धर्मांना, इथल्या मातीतल्या धर्माला कमी करता यावं यासाठी अनेक परकीय आक्रमक असलेल्या धर्मांनी प्रयत्न केले, ज्यात दीर्घकाळ मुस्लिम आक्रमकांनी इथल्या धर्मावर गंडांतर आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ख्रिश्चनांनी या देशातल्या धर्मांवर गंडांतर आणण्याचा प्रयत्न केला. मुसलमानांची आक्रमणं जराशी स्पष्ट होती, म्हणजे हे आक्रमण आहे हे कळायचं, ते पकडायचे आणि बाटविण्याचा प्रयत्न करायचे. पण ख्रिश्चनांची आक्रमणं ही छुप्या स्वरूपाची होती. मुसलमानांनी ज्या पद्धतीनं धर्मांतराचा विडा उचललेला होता राजसत्तेच्या आधारावर, म्हणजे राजा मुसलमान असायचा, मग मुघल असोत, निजाम असोत की अजून कोणी असो, आदिलशाही, त्याच्या आधी बरीदशाही, त्याच्या आधी कुतुबशाही, म्हणजे कुतुबशाही, बरीदशाही, आदिलशाही असे वेगवेगळ्या शाह्या होत्या. त्याच्याही आधी म्हणजे आमच्या कृष्णदेवरायाचं साम्राज्य उद्ध्वस्त करून आलेली बहमनी साम्राज्य, या सगळ्यांनी मिळून एक असा आक्रमणकारी फॉर्म्युला वापरलेला होता. पण जेव्हा मिशनरी या देशामध्ये येऊ लागले, ख्रिश्चन या देशामध्ये येऊ लागले, मग ते पोर्तुगीज आले, डच आले, ब्रिटिश आले, फ्रेंच आले, या सगळ्यांच्या सोबत एक कावेबाज धर्मांतरण करणाऱ्याची टोळी आली. कावेबाज धर्मांतरण करणाऱ्याची टोळी आली आणि या टोळींनी मिळून एक नवाच पायंडा या देशामध्ये पाडला. अडचण काय होती की या देशाची भाषा होती संस्कृत.
स्थानिक भाषा होत्या, पण ज्ञानभाषा नावाचा जो प्रकार होता तो होता संस्कृत. कारण संस्कृत किंवा पाली हा बौद्धिझममध्ये. तसं शिखांच्या मध्ये पंजाबी आली, जैनांच्या मध्ये वेगळी भाषा आली. या सगळ्या भाषांचा सामान्य माणसांना असलेलं ज्ञान जरासं याच काळामध्ये कमी झालेलं होतं. कारण मुसलमानी साम्राज्य, त्यानंतर ख्रिश्चनांचं राज्य, साधारणतः 200-250-300 वर्ष मुस्लिम साम्राज्य, 150 वर्ष ब्रिटिश साम्राज्य, या 500-550 वर्षाच्या गुलामीच्या इतिहासामध्ये आमची गिरवाणवाणी ही लुप्त होत चालली होती. ती विशिष्ट लोकांच्या पुरती, ब्राह्मणांच्या पुरती मर्यादित होऊ लागली होती. त्यामुळं त्यात जे काही उत्तम आहे ना ते लपून राहिलेलं होतं. आणि नेमका याचा फायदा या कुटील कारस्थानी लोकांनी उचलायला सुरुवात केली. मग आमच्या धर्मग्रंथांचं इंग्रजीत भाषांतर केलं गेलं, इंग्रजीतलं भाषांतर मराठीत आणलं गेलं, आणि मराठीत आणून हेच तुमचं ज्ञान तुमच्या पुस्तकांच्या मध्ये लिहिलं होतं हे सांगितलं गेलं. हेच तुमचं ज्ञान तुमच्या पुस्तकात लिहिलं गेलेलं होतं. मग जेव्हा असं ज्ञान तुमच्या पुस्तकात होतं ज्याच्या आधारावर इथे वर्गवारी करण्यात आली होती, श्रेष्ठतम कनिष्ठतम असलं काही करण्यात आलं होतं, महिलांच्या विषयी आदर नव्हता, महिलांच्या विषयी तुम्ही चांगलं वागत नव्हते, खूप वाईट चालीरीती होत्या, हे सगळं हळूहळू हळूहळू हळू या भाषांतरित पुस्तकांच्या मधून आपल्यापर्यंत पाझरत आलं. मग चमत्कार आले, आमच्या विज्ञानाला चमत्कार म्हटलं गेलं. मग महिलांच्या विषयीचे विषय आले, महिला म्हणजे हीन दीन शोषित, काही तिला कोणी बघा, मुसलमानांच्या मध्ये महिलांच्या विषयीच्या ज्या भावना आहेत त्याच भावना हिंदू धर्मग्रंथात आहेत असं सांगण्यात येऊ लागलं. याला दुजोरा देणारे मिशनरी आले आणि मग इथल्या भारतातल्या विद्वानांना ज्ञान देऊन तुम्ही जातीच्या आधारावर वर्गवारी करता, महिला पुरुष असा भेद करता, महिलांना वाईट वागवता, मग तुम्ही शिक्षण महिलांना घेऊ दिलं नाही, त्यांना सतीप्रथा करायला लावली, केशवपन करायला लावलं, विधवा स्त्रियांची वाईट अवस्था केली, पुनर्विवाह करू दिला नाही, एक ना अनेक अशा कितीतरी गोष्टी पसरवल्या जाऊ लागल्या. आमच्या धार्मिक कथांच्या मधून स्वयंवर होऊ लागली. या स्वयंवरामध्ये पराक्रमानं बाई पुरुषानं जिंकावी आणि त्या बाईनं गुपचूप त्याला आपला पती समजावा हे असं येऊ लागलं. नवरा मेला की बाईनं नवऱ्याच्या चितेवर उडी घ्यावी आणि मरून जावं हे सांगण्यात येऊ लागलं.
असा कुठे धर्म असतो का? अशी कुठे पद्धत असते का? हे सांगण्यात येऊ लागलं. आणि मग याचं पुरेसं उत्तरच कोणाकडे मिळत नव्हतं. बघा, राजाराम मोहन रॉय यांनी सती प्रथेच्या विरोधामध्ये वातावरण पेटवलं आणि ब्रिटिशांनी सतीप्रथा बंद केली. बंगालच्या तत्कालीन व्हाईसरॉयनं सतीप्रथा बंद केली, हे आमच्यावर रुजवण्यात येऊ लागलं. मला या सगळ्या विषयावर या व्हिडिओमधून बोलायचंय. Divine, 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 धार्मिक दिव्य जे काही आपण म्हणतो ना ते हे आहे. माझा धर्म समजून घेतला पाहिजे. Mahabharat अख्खं ऐकलंय, Ramayan अख्खं ऐकलंय, मध्ये मध्ये खूपशा कथा ऐकल्यात, Hairpath आपण अख्खा कथा रूपात सांगितलेला आहे, Bharavatgeeta आपण अख्खी कथा रूपात सांगितलेली आहे. आणि प्रत्येक वेळी मी हा प्रयत्न केलाय की या कथा आणि कथांच्या मधली वस्तुस्थिती आपल्या समोर यावी. म्हणून आत्ता एक गोष्ट ठरवली आहे, कथा तर सांगत राहीनच, त्याच्याविषयी काही शंका नाही, पण हिंदू धर्मात जन्मलेल्या तरुण पोरांनो, तुमचा बाप, तुमचा आजा, तुमचा पंजा, तुमचा खापर पंजा, तुमची जन्मदात्री आई, तिची आई, तिची आई ज्या धर्मात जन्माला आली आणि हे सगळे ज्या धर्माचा अभिमान बाळगतात तो धर्म फुकाचा नाही रे, एवढं लक्षात ठेवा. तुमचा धर्म प्रचंड मोठा आहे, इतका मोठा आहे, इतका भव्य आहे, इतका सुंदर आहे की त्यात नेमकं काय आहे ते समजून घ्या. राजानो, तुम्ही बळी पडलात रे, अशा अपप्रचाराला बळी पडलात ज्या अपप्रचाराने तुमच्याच परिवाराचा धर्म, तुमच्याच परिवाराचं वर्तन तुम्हाला चुकीचं ठरवायला भाग पाडलेलं आहे. म्हणूनच या पुढच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला तुमच्या मनातल्या काही प्रश्नांची उत्तरं देणार आहे. सतीप्रथा खरंच होती का? विधवांसोबत खूपच वाईट वागलं जात होतं का? त्यांचा पुन्हा विवाह होतच नव्हता का? जात आणि धर्म इतके घट्ट चिकटलेले होते की आम्ही धर्म आणि जातीच्या पलीकडे कोणताच विचार करत नव्हतो का? स्त्रियांना खरोखरच अपमानास्पद जगायला आम्ही भाग पाडत होतो का? आमच्याकडे स्त्रियांना पराक्रम करण्याची, राजसत्ता चालविण्याची परवानगीच नव्हती का?
या तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या मालिकेतून मिळणार आहेत. तेव्हा तुम्ही नक्की बघा, तुमच्या मित्रांना दाखवा आणि घरातल्या ज्येष्ठांना माझी विनंती आहे, हा व्हिडिओ नातवाला सोबत घेऊन बघा. नमस्कार.